हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्याच चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी रोज किती चालावं यावर ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण आज मी एक अशी एक्सरसाइज तुमच्यासाठी घेऊन आले आहे जी माझी खूप आवडती आहे, ती म्हणजे ट्रेकिंग. तर वॉकिंग आणि ट्रेकिंगचे काय बेनिफिट आहेत हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. चला माझ्यासोबत ट्रेकिंगला. तर वॉकिंगचा सगळ्यात पहिला बेनिफिट म्हणजे कार्डिओव्हास्क्युलर डिसिजेसवर. तुमचं हार्ट हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी वॉकिंग मस्ट आहे. हृदयाला एक प्रकारचा मसाज वॉकिंगमुळे मिळतो. म्हणून जरी तुम्ही कुठे जिम, योगा, दुसरी कुठलीही एक्सरसाइज किंवा वर्कआउट करत असाल तर वॉकिंग सर्वांनी दररोज केलंच पाहिजे. वॉकिंगचा दुसरा बेनिफिट म्हणजे डायबेटीसवर मात करण्यासाठी. जर कोणाला शुगर लेवल वाढलेले असतील तर वॉकिंग दररोज केलंच पाहिजे. योग आणि एक्सरसाइजसोबत रोज अर्धा ते एक तासाचं वॉकिंग मस्ट आहे. त्याचबरोबर ज्यांच्या घरात अनुवंशिक स्वरूपात मधुमेह आहे, म्हणजे घरात कोणाला डायबिटीस आहे तर नक्कीच पुढच्या पिढीला होऊ शकतो, त्यांनी देखील दररोज वॉकिंग केलीच पाहिजे. तर किती केली पाहिजे? तर ॲव्हरेजली 7 ते 10 हजार स्टेप्स तुमच्या पूर्ण व्हायला हव्यात. हे ऐकताना खूप मोठे वाटतात, परंतु टप्प्याटप्प्याने आपण जर केल्या तर ते सहज शक्य होतं आणि 45 मिनिट्समध्ये आपल्या 10,000 स्टेप्स कंप्लीट होऊ शकतात. बरं, असं पण नाही की तुम्ही एकाच वेळेला 10,000 स्टेप्स कंप्लीट करायला पाहिजेत. तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जसा वेळ मिळेल तसा 10,000 स्टेप्स तुम्ही कंप्लीट करू शकता. वॉकिंगचा तिसरा बेनिफिट म्हणजे तुमची गट हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी. बऱ्याच जणांना आजकाल बसून काम असतं दिवसभर, त्यामुळे कॉन्स्टिपेशन, गॅसेस, अपचनाच्या तक्रारी असतात. तर त्या दूर होण्यासाठी दररोज जर तुम्ही वॉक केलं तर तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल. आणि तुम्हाला माहिती आहे की डायजेशन जर तुमचं व्यवस्थित असेल तर पोटावर अतिरिक्त चरबी साठत नाही आणि एक्स्ट्रा जे फॅट आहे ते निघून जाण्यासाठी देखील त्याची हेल्प होते. त्यामुळे जर तुम्ही 10,000 स्टेप्स रोज चालले तर साधारण 400 ते 500 कॅलरीज दररोज तुमच्या बर्न होतात. तुमची गट हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी, चयापचय क्रिया सुधारण्यासाठी दररोज वॉकिंग केलंच पाहिजे. वॉकिंगचा पुढचा फायदा म्हणजे वॉकिंगमुळे तुमचं डोपामिन आणि सेरोटोनिन हे हॅपी हार्मोन्स सिक्रेट व्हायला मदत होते. त्यामुळे आजकाल जे स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे ते कमी होण्यासाठी वॉकिंगचा नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर या वाढलेल्या स्ट्रेसमुळे, ताणतणावामुळे बऱ्याच जणांना रात्री शांत झोप येत नाही आणि त्यामुळे पूर्ण दिवस त्यांचा खराब जातो आणि अनेक व्याधी देखील त्यांना होतात. त्यामुळे अशा प्रकारे जर मोकळ्या हवेत, शुद्ध हवेत जर वॉकिंग केलं तर हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतील, स्ट्रेस त्यांचा कमी होईल आणि रात्री शांत झोप देखील लागेल. तुमचा पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होण्यासाठी. आपल्याला माहिती आहे की कोविडमध्ये आपली प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे आपल्याला किती मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागलं होतं. त्यामुळे आजकालच्या युगामध्ये प्रत्येकालाच आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करणं खूप गरजेचं आहे. इम्युनिटी स्ट्रॉंग नसेल तर निरनिराळे व्याधी आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे वॉकिंग केल्यामुळे आपली इम्युनिटी वाढते, प्रतिकारशक्ती वाढते आणि निरनिराळे आजार आपल्याला होत नाहीत.
आणि मी आज खास इथे ट्रेकिंगसाठी आलेले आहे. जर शुद्ध हवेत आपण जर ट्रेकिंग केलं किंवा आठवडाभर तुम्हाला खूप बिझी तुमचं शेड्यूल असेल, वॉकिंग शक्य नसेल, तर आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारे निसर्गाच्या सानिध्यात जर तुम्ही ट्रेकिंग केलं तर तुमचा आठवड्याभरचा जो बॅकलॉग आहे एक्सरसाइजचा तो पूर्ण होईल. निसर्गाच्या जवळ आल्यामुळे आपले अनेक स्ट्रेस, आपले अनेक ताणतणाव, विचार कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर निसर्गाशी आपलं नातं जोडलं जातं, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते आणि सूर्यप्रकाशात जर आपण ट्रेकिंग केलं तर आपल्याला व्हिटॅमिन डीचा सोर्स देखील भरपूर मिळतो, त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता आपल्याला होत नाही. तर असे अनेक फायदे वॉकिंगचे आहेत आणि वॉकिंगबरोबरच ट्रेकिंग हा एक वेगळा विषय मी आज तुमच्यासोबत मांडला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.